भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक दहाचे अधिकृत उमेदवार शशिकांत जाधव, सुदामदादा नागरे, माधुरी बोलकर, पल्लवी पाटील यांनी आज प्रभाग क्रमांक दहा मधील संदीप नगर, मौले हॉल परिसर, अशोकनगर, राज्य कर्मचारी वसाहत आदी परिसरात मतदारांचे घरोघर जाऊन भेट घेतली. कौटुंबिक नाते असलेल्या प्रभागातील नागरिकांनी या भाजपा उमेदवारांचे मनपूर्वक स्वागत केले. या प्रचारानिमित्ताने शशिकांत जाधव यांनी केलेल्या विकास कामांची माहिती देत प्रभागातील पिंपळगाव बहुला हे एक आदर्श गाव म्हणून ओळखले जाईल, त्यासाठी अधिक प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
या वार्डातील अगदी लहान थोर मंडळीपासून मोठ्यापर्यंत, महिलांपासून तर विद्यार्थिनीपर्यंत सगळ्या समस्या आम्हाला जाण आहेत. आणि हे सगळं करत असताना आता हा प्रचाराचा वेळ आहे, त्यामुळे आम्ही फक्त मतच मागू शकतो, कारण आम्ही सगळे आता नवीन आहोत या इलेक्शनसाठी. आणि म्हणून महानगरपालिकेच्या बाबतीतलं काही न बोलता सामाजिक काम करताना अनेक तरुणांना नोकऱ्या हव्यात, अनेक महिलांना त्या ठिकाणी चेन स्नॅचिंग किंवा काही अशा गुंड प्रवृत्ती लोकांकडनं जो त्रास होतो त्या ठिकाणी पोलीस मित्र म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम करू. मागच्या दोन वर्षामध्ये बहात्तर विद्यार्थी हे सरकारी नोकरीत परमनंट जॉईन झाले, ही सुद्धा आमच्यासाठी खूप जमेची बाजू आहे, कारण आम्ही तळागाळाच्या माणसापर्यंत पोहोचलेलो आहेत. आणि मला वाटतं याचाच फायदा आमच्या चारही उमेदवारांना येणाऱ्या इलेक्शनमध्ये होईल. मी नागरिकांना एवढीच विनंती करेल की पूर्ण भारतीय जनता पार्टीचे नुसतं आमचा वार्ड नाही तर संपूर्ण शहरभर जिथे कुठे बीजेपीचे उमेदवार असतील त्या सगळ्यांना आपण निवडून द्याल एवढीच अपेक्षा बाळगतो आणि मी थांबतो.
प्रभागाचे पालक या नात्याने दहा वर्षात विविध विकास कामांसह तरुण विद्यार्थी विद्यार्थ्यांना नोकरी व्यवसाय विषयक वेळोवेळी मार्गदर्शन करणारे शशिकांत जाधव यांच्या सहकार्याने विविध विकास कामे करू असे यावेळी सुदामदादा नागरे, पल्लवी पाटील आणि माधुरी बोलकर यांनी सांगितले.
सुदाम नागरे बोलतो. प्रभागातून दहा नंबरमधून उभा आहे शशीभाऊ, बोरकलताई, पाटीलताई आणि उभे. आणि जुना मला चांगला अनुभव आहे याच्यातला. गवळी काका, नंदुशेठ जाधव, आमची भाऊजाई होती, त्याच्यामुळं मला परवाचा चांगला अनुभव आहे कामाचा. लाईटी असो, रोड असो.
स्वप्नील पाटील, आपल्या प्रभाग क्रमांक दहा मधून ब गटातून मी उमेदवारी करीत आहे. तसेच माझ्यासोबत माधुरीताई बोलकर, शशिकांतजी जाधव आणि आपले सुदाम काका नागरे. आम्ही चौघही मिळून निवडून आल्यानंतर ज्या काही शासकीय योजना आहेत त्या योजनांमार्फत जास्तीत जास्त कामगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. तसेच सी सी टी व्ही कॅमेरे हे जर आम्हाला महानगरपालिकेमार्फत स्त्रियांसाठी, मुलींसाठी, सर्वांच्या संरक्षणासाठी जर उपलब्ध करून देता आले तर नक्कीच आम्ही चौघं मिळून या ज्या काही सुखसोयी आहेत या उपलब्ध करून देऊ. धन्यवाद.
महेश बोलकर, भारतीय जनता पार्टी पक्षाकडून अ गटातून निवडणूक लढवित आहे. मी माझ्या वार्डाचा विकास करेल व मी या कामगार व
महिलांच्या
महिलांच्या संरक्षणासाठी कटिबंधित राहील.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजपा उमेदवारांच्या प्रचारामुळे प्रभागात नक्कीच कमळ फुलणार अशी ग्वाही नागरिकच देऊ लागले आहे. नाशिक सिटी न्यूज साठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.